नमस्कार, श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे Prajwal Gaikwad. महाराष्ट्रातील ग्रामीण, शैक्षणिक, राजकीय व कृषीविषयक माहितीचा घेतलेला थोडक्यात आढावा. आजची ब्रेकिंग.
नमस्कार. सिंधुसेवा प्रबोधिनी एक सेवाभावी संस्था, वानिवडे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या संस्थेच्या क्रीडात्मक तसेच सामाजिक उपक्रमाअंतर्गत मोंड ते वानिवडे, पावणाई ते तळवडे आणि मोंड ते मोंडतर म्हणजेच टेंबवली या अत्यावश्यक तिन्ही पुलांसाठी रन फॉर ब्रिजेस, एक धाव पुलांसाठी या ब्रीदवाक्याखाली ऐन गणेशोत्सवात शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी सकाळी ठीक 10 वाजता मौजे मोंड येथे मिनी म्हणजेच 5 किलोमीटर वर्षा मॅरेथॉन 2024 ही स्पर्धा भव्य दिव्य स्वरूपात पार पडली. पंचक्रोशीतील अबालवृद्धापासून ते ज्येष्ठ नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाच्या आणि तमाम नागरिकांच्या व मान्यवरांच्या उपस्थितीत स्पर्धा पार पडली. शालेय गट आणि खुला मोठा गट एकूण 123 स्पर्धकांनी भाग घेऊन स्पर्धेची शोभा वाढवली. इयत्ता आठवी ते दहावी विद्यार्थी गटात प्रथम क्रमांक कुमार सुजय सुनील भेकरे, मुटाट. द्वितीय क्रमांक कुमार आयुष सत्यवान अनभवणे, मोंड. तृतीय क्रमांक कुमार भूषण गुरुनाथ माणगावकर, मोंड यांनी लहान पुरुष गटात घवघवीत यश संपादन केले. तसेच कुमारी प्राची मंगेश दुसनकर, बापर्डे, कुमारी शर्वरी सूर्यकांत मुनगेकर, मोंड, कुमारी नियती नितीन घाडी, वानिवडे यांनी लहान महिला गटात घवघवीत यश प्रदान केले. तसेच कुमार मयूर कृष्णा सावंत, तळवडे, कुमार रितेश दत्ताराम देवळेकर, हुर्शी, कुमार देवराज देवीदास घाडी, वानिवडे यांनी मोठा पुरुष गटात घवघवीत यश प्रदान केले. तसेच कुमारी प्राजक्ता मंगेश दुसनकर, बापर्डे, कुमारी तनिषा मंगेश दुसनकर, बापर्डे, कुमारी श्रावणी जनार्दन सरवणकर, वानिवडे यांनी मोठा महिला गटात घवघवीत यश प्रदान केले.
सर्व विजयी स्पर्धकांना रोख रक्कम, सन्मानचिन्ह व सहभाग प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. तसेच सर्व सहभागी स्पर्धकांना प्रायोजकांकडून टी शर्ट व कॅप देण्यात आले. सर्व पंचक्रोशीतील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग झाले. धन्यवाद. श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीसाठी मुख्य संपादक Prajwal Gaikwad.